तर खिलार गायीपासून सेंद्रिय शेती कशी केली पाहिजे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम माझ्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आपला व्हिडिओ. शशिकांत पुदे सर आहेत, नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही ब्रीडिंगबद्दल काय सांगताल?
ब्रेडिंगचा विषय जो आहे, मी कृषीभूषण शशिकांत शंकर पुदे, शेजबाभुळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
हां.
मी आज सेंद्रिय शेती, खिलार संवर्धन आणि ब्रीडिंग बुल या तिन्हीच्या माध्यमातून मी काम केलेलं आहे आणि त्या कामाच्या सगळ्याची पोचपावती फळबागाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनानं त्याची दखल घेऊन उद्यान पंडित हा पुरस्कार मला दिला.
बर.
त्याच्यानंतर मी सर्व फळबागा, पुन्हा ऊस शेती, बाकीचे ही सगळे सेंद्रिय शे सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून या सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून कृषीभूषण पुरस्कार दोन हजार चोवीसचा दिला, दोन हजार बावीसचा.
सर्व कामं करून सेंद्रिय शेती करून. हां. बावीसचा.
आणि सेंद्रिय शेतीच्या माध्यमात जर सेंद्रिय शेती करायची असेल तर प्रत्येक शेतकऱ्या दारात एकतरी खिलार गाय असली पाहिजे.
हां. खिलार गाय असली पाहिजे.
तर गाय असणं, गाय असल्याशिवाय सेंद्रिय शेती होऊ शकत नाही.
हां. होऊ शकत नाही.
जसे आपल्याला धरणी माता आणि नंतर गोमाता ह्या दोन्हीच्या माध्यमात आपली जन्मदाती माता, ह्या तिन्हीचा संगम जोपर्यंत शेतकऱ्याच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तो सेंद्रिय शेती आणि कुठल्याही कामात यशस्वी होऊ शकत नाही.
हां. हां. मग तर सेंद्रिय शेती हां यशस्वी होऊ शकत नाही.
जसं लहान मुलं लहान मुलाला आईचं दूध, तसं आईचं दूध संपल्यानंतर खिलार गाईचं दूध ही लहान मुलासाठी अतिशय पौष्टिक आहे.
हां. हां. हां.
वयोवृ लहान मुलांना, वयोवृद्ध आई भाऊ आई वडिलांना, वयोवृद्धांना, कॅन्सरसारख्या पेशंटला देशी गाईचं गोमूत्र काम ही सगळ्यावर काम करणारं काम करायचे एक एकमेव आयुर्वेदिक औषध म्हणजे खिलार गाय.
पौष्टिक आहे. त्यांना पौष्टिक आहे. एकमेव असं खिलार गाय.
तर ह्याच्या माध्यमातून जर आपल्याला सेंद्रिय शेती करायची असेल तर आपण त्यात पिकं निवडली गेलीत, भाजीपाला असेल, फळबाग असेल, ऊस शेती असेल, तर ही सर्व आपल्याला निवडणं गरजेचं आहे.
हां. हां. फळबाग असेल. हां.
आणि ह्या दुधाच्या वंशावळीसाठी जर काम करायचं असेल तर त्या दुधाच्या वंशावळीची बुल तयार करणं महत्त्वाचं आहे.
आता
आज माझ्याकडे तेवीस वर्षाचा एक बुल आहे, ह्याच्या अगोदर एक होता माझ्याकडं, तर तो पण पंच सत्तावीस अठ्ठावीस वर्ष होता.
हां. बर. हां.
तर त्याच्या माध्यमातून जर सेंद्रिय शेती करायची असेल आणि दूध वंशावळीची बुल, दूध वंशावळीच्या गायी खिलार संगोपन करायचं असेल तर बुल महत्त्वाचे आहेत.
हां. हां.
तर त्या बुलच्या माध्यमातून आज तीन प्रकार चार प्रकारचे बुल होते माझ्याकडं.
चार प्रकार आहेत. हां. आता कोणकोणते?
एक पहिला आपले सो मी जी आय मानांकनासाठी आपल्या सोलापुरी काजळी खिलारची मागणी कृषी मंत्र्याकडे केली आहे, पशुसंवर्धन मंत्र्याकडे केली आहे, मुख्यमंत्र्याकडे लेखी स्वरूपात निवेदन दिलेले आहे.
हो. बर.
तर त्याच्या माध्यमातून मी खिलार संवर्धनासाठी जे काय त्याला साधनं लागणार आहेत, आज गोशाळांना जे अनुदान दिले शासनानं त्याच्यात आपल्या सोलापुरी काजळी खिलार गाई, परत कोसा खिलार गाई, ज्वारी खिलार गाई, दी जे जी काय व्हरायटी आपल्या सोलापूर जिल्ह्याला लाभलेलं वैभव आहे, तर त्याच्या माध्यमासाठी खिलार संवर्धन करून सेंद्रिय शेती करणाऱ्या शेतकऱ्यांनी जर गाय जोपासना केली तर त्याच्यासाठी गोशाळांना जी पन्नास रुपये अनुदान शासन देते त्याचीच मागणी मी आज आपल्या खिलार गाई शेतकऱ्याकडे जर एक दोन चार गाई आहेत, प्रत्येकजण काही गोशाळा ओपन करू शकत नाही, अशा शेतकऱ्यांना दोन चार गाई सं संगोपन करण्यासाठी शासनाकडे, महाराष्ट्र शासनाकडे मी शंभर रुपयाची मागणी प्रति प्रतिदिना प्रतिदिवसाला शंभर रुपये खिलार गाई संवर्धनासाठी ही एक मागणी केलेली आहे.
साधनाला. हां. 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 अशा भरपूर आहेत आहे. हां. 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 खिलार गायसाठी. हां. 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 निवेदन केलं. हां. हां. खिलार गाय. हां हां.
आणि आपल्याला सेंद्रिय शेतीची मा बाजारपेठ आपण पिकवलेल्या मालाच्या विक्रीसाठी प्रत्येक जिल्ह्याला आपल्याला एक मार्केट उभा करावं, ह्याची एक मागणीचं निवेदन मी मुख्यमंत्र्याकडे दिलेलं आहे, कृषी मंत्र्याकडे दिले, मुख्यमंत्र्याकडे दिलेलं आहे.
मार्केट दिलेलं आहे. हां, मुख्यमंत्र्याकडे केलेलं आहे. हां
तर ह्या सगळ्याचा सारासार विचार करून शेतकऱ्याने जर आज खिलार संवर्धन, सेंद्रिय शेतीची वाटचाल सुरू केली, त्याच्यासाठी पौष्टिक लागणारं जी देशी गाईचं गोमूत्र, शेण आणि देशी गाईच्या दुधापासून जे आपल्याला दही, ताक, तूप, दूध ही सगळं अतिशय मानवी आहारासाठी महत्त्वाचं पौष्टिक घटक आहे.
हां हां गोमूत्र, शेण प्रोडक्ट आपलं दही, ताक, तूप, हां पौष्टिक, हां हां
तर त्यामध्ये जे असणारे कंटेन लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत चालणारे कंटेन आहेत, तर त्या कंटेनचा वापर आपल्याला घरच्या घरी आपल्या गाईचं दूध उत्पादन मिळून तर प्रत्येकाला त्याचा लाभ घ्यावा.
हां हां उत्पादन देऊन, हां हां
त्यासाठी प्रत्येकानं दारात पहिला एक खिलार गाईचं संगोपन करणं गरजेचं आहे, काळाची गरजच आहे आज.
खिलार गाई गरजेचं आहे, काळाची गरजच आहे.
भविष्यात इथून पुढे सेंद्रिय शेती करायची असेल तर खिलार गाईचं संग संवर्धन करणं गरजेचं.
खिलार गाईचं
तर ह्याच्यासाठी मी जी काय बुल तयार केलेत दुधाच्या वंशावळीतले, आज तेवीस वर्षाचा जो बुल आहे तो सोन्या नावाचा बुल आहे, तो काजळी खिलारमधला आहे.
हां, आता हे दुधाच्या वंशासाठी, हां हां
त्याच्यानंतर मी तिकोंडी लाईनमधलं जी क तिकोंडीचा राजा अतिशय सुंदर देखणा आखीव रेखीव बैल होता, तर त्याच्यापाशी मी दोन गायी भरून दोन बुल जतन केले त्याचे.
हां सुंदर, हां हो हां बर
आज तो राजा नावाचा एक बुल आहे आणि सर्जा नावाचा एक बुल आहे.
हां हां
तर आज ही ब्रिडिंगसाठी चालू आहेत आणि ह्यांच्यापासून होणाऱ्या कालवडी दुधाच्या अंश, आज सर्जाच्या आईला तर सहा लिटर दूध होतं वन टाईम, तर दोन वासरं त्या गाईला स पिऊन एक लिटर दूध मिळत होतं मला.
चालू आहे. बर, सहा लिटर. हां बर
दोन्ही वासरं त्या गायला एका गायला प्यायची दोन्ही वासरं.
हां तरी बी हां
तर अशा दुधाच्या वंशावळीच्या गायी जर जतन केल्या तर आपल्याला याच्याकडे जाण्याचा कल कमी होईल आणि याच्यापैकी आपल्या दारात नकोच आहे.
नक्कीच आपल्याला हां कल कमी होईल आणि नकोच आहे,
त्याचं जी काही फायदे तोटा आहेत तर ते विषय वेगळा होणार आहे.
फायदा तोटा आहे.
तर आपल्याला ज्या खिलार गायीच्या माध्यमातून जर सेंद्रिय शेती, मी नाविन्यपूर्ण उपक्रम एक असा राबवला आहे की माझ्या शेतात सगळे केलेले प्रयोग आहेत.
हां
तर त्यामध्ये मी सुरुवातीला चक्कूबाग लागण केली आहे, चक्कू, त्याच्यानंतर मी आंबा लागवड केली, त्याच्यानंतर काजू, परत सुपारी, कोकणातील सर्व मसाला पिकं मी आज ह्या खिलार गाईच्या शेण गोमूत्रावर जतन केलेले आहेत.
चक्कूबाग, हां आंबा आहे, हां हां
माझ्या शेतामध्ये ते सगळे प्लॅन्ट उभा केलेत मी आणि प्रत्येकाचं मी उत्पादन आज सोळा सतरा वर्ष झालं त्याचं उत्पन्न माझ्याकडे चालू आहे.
बर
त्यात आंब्यामध्ये अठ्ठावीस वाण आहेत, हापूस आहे, केशर आहे, रत्ना आहे, शिंदो आहे, गोवा मंकोर, पायरी, दशेरी, आम्रपाली, नीलम, गोवा हे दूधपेढा, ह्या अशा नामांकित व्हरायटी मी त्याचं सगळंच.
हां केशर आहे, पायरी आहे, असे
आणि मी स्वतः तयार केलेली एक सोनालिका आणि हृदयस्पर्शी या दोन व्हरायटीचं आज ते हृदयस्पर्शीचं वजन दीड किलोपर्यंत आहे एक आंब्याचं, आणि तो दोनशे रुपयाला प्रतिनग गेलेला आहे.
असे आंबे, हां दीड किलोपर्यंत आहे. हां बर
आणि सोनालिका जो आहे तो अतिशय उत्तम, त्याचं रसासाठी पण आणि घरी कापून खायसाठी पण चांगला आहे आणि टिकवण क्षमता दहा ते बारा दिवसाची टिकवण क्षमता पिकल्यानंतर त्याची.
चांगला आहे. बर
अशा पद्धतीचं मी सेंद्रियवर घेऊन भर दिल्या.
जास्त भर दिलेला आहे तुम्ही,
सेंद्रियवर जी आपण उत्पादन करतो शेतीमध्ये त्याची टिकवण क्षमता चांगली राहून मानवासाठी आरोग्यासाठी उत्तम आहे.
करतो, हां चांगली राहते, चांगलं उत्तम आहे.
अशा काही गोष्टीचं मी एक नवीन नवीन प्रयोग केले आहेत.
म्हणजे डी ए पीचा तुम्ही अजिबात वापरच करत नाही, सगळे सेंद्रिय
नाही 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 रासायनिक रासायनिकचा वापर श शंभर टक्के टाळलेला आहे.
टाळलेलाच आहे.
तर मी ह्याच्या पुढं कॅनलच्या पाण्याचा सुद्धा वापर करायचा नाही असं ठरवलेलं आहे.
हम्म.
कारण जे पुणे जिल्ह्यातलं जेवढं वेस्टेज आणि केमिकल कंपन्याचं सगळं पाणी आहे, म्हणजे दूषित पाणी, ते जर आपल्या शेतीमध्ये आज डायरेक्ट आलं तर आपल्या जमिनी क्षारपड होऊन नापीक व्हायला लागले.
बर. वेस्टेज आहे. कारखान्याचे सगळे केमिकल, हां, दूषित पाणी दिलं, हम्म, हम्म. नापीक व्हायला लागले.
तर ह्याचा सगळ्या सारासार प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून विचार करून हे सेंद्रियकडे वळणं काळाची गरज आहे.
सेंद्रियकडेच वळायला गळ.
त्यामध्ये मी ही आंब्याचे वाण झाले, त्यामध्ये चिक्कू कालीपत्ती नावाची व्हरायटी आहे ती केलेली आहे.
हम्म. हां.
काजू वेंगुर्ला चार आणि वेंगुर्ला सात ह्या दोन एक दीड एकरावर काजूचा प्लॉट आहे.
हम्म.
परत सुपारी, दालचिनी, जायफळ, काळी मिरी, बुश पेपर, परत प फणस आहे, प्रॉलिप म्हणजे भाजीचा फणस वेगळा आहे आणि आपला प्रॉलिफिकचा वेगळा आहे.
म्हणजे असे भरपूर तुम्ही हे केले. हां.
या दोन फणसाच्या जाती मी आज माझ्याकडे जतन केल्या.
वेगळा आहे. हां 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 हां.
असे विविध वाण आणि हे सगळं मला जे शक्य झालं हे आज खिलार गाईच्या जीवावर झालं आहे.
हम्म. खिलार गायचे जेव्हा.
तर त्याचा एक खिलार गाईचा जो विषय अशा माध्यमातून शेत सर्वगुण संपन्न, हा खिलार एवढी रागीट हुश रागीट नाही, चपळ नाही, हुशार नाही, जे ही सगळं जेनेटिक गुण आहेत आणि तिच्यातलं असणारं जेनेटिक गुण आपल्याला दुधाच्या माध्यमातून आपल्या मुलांना मिळणार आहेत.
हम्म. चपळ नाही. जेनेटिक गुण. हम्म.
ते मुलं रागीट होतील, हुशार होतील, चपळ होतील भविष्यात.
चपळ होतील. हां.
तर आज I P S अधिकारी बनण्यासुद्धा त्यांची जी लागणारी कमकुवत आहे ती चपळपणा किंवा त्याची शारीरिक पर्सनॅलिटी अतिशय सुंदर आणि देखणेपणासाठी सुद्धा त्याचा उपयोग आपल्याला देशी गाईच्या दुधाच्या माध्यमातून होणार आहे.
लागणार कमतरता. शारीरिक वाढ. हां, पर्सनल. हां.
तर त्याच्यावर लहान मुलाशींना जर बाबा एखाद्या वया आजार असेल तर त्याच्या नाकात रात्री झोपताना दोन थेंब देशी गाईचं जर तूप टाकलं तर त्याच्यामध्ये जी काय डेफिशियन्सी आहे ती भरून निघेल.
हम्म. तूप टाकलं. हां हां
बेंबीत टाकलं तर त्याला शांत झोप लागेल.
हां. म्हणजे असे वैशिष्ट्य खूप आहेत.
आणि असे तुपाचं जे काम आहे ते अतिशय नाविन्यपूर्ण आहे.
हां. हम्म, हम्म.
मग ही दुर्मिळ होत जाणारे जे देशी गाय आहे त्याचं संगो संगोपन करणं आज गरज आहे आपल्याला.
गरज आहे.
प्रत्येकाला सेंद्रिय शेती करायची असेल तर त्यानं पहिला दारात खिलार गाईचं संगोपन करून आपल्या सोलापूर जिल्ह्याला ही एक लाभलेलं वैभव आहे.
खिलार गाय ठेवलीच पाहिजे. हां.
आणि आपल्या मी आज कन्हेरी मठाचं प्रदर्शन असू द्या, पुण्याचं प्रदर्शन असू द्या, जालन्याचं प्रदर्शन असू द्या, परत घटप्रभाचं प्रदर्शन असू द्या, त्या ठिकाणी मी प्रदर्शनाला जाऊन दुधाच्या जे ठिकाणी स्पर्धा आहे त्या त्या स्पर्धेमध्ये आज माझ्या पसल्या गाई पाच पाच सहा सहा लिटर दूध देणाऱ्या गायीने प्रथम क्रमांकाची बक्षिसं घेतली.
वैभव आहे. हां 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 हां. हम्म. बर. हां.
तर त्या गायीशीला आज मानधन, पुन्हा गाड्यासारखी बक्षिसं ही सगळं मला भेटलेलं आहे.
ब अजून. हां. हम्म.
तर आज खिलार बुल, त्या बुलपासनं झालेली जी पैदास आहे आज पाच लिटर दूध त्या कालवडी पण देत आहेत.
हम्म. बर.
तर अशासाठी लोकांनी दुधाच्या वंशावळीतील बुल जतन करणं आणि दुधाच्या वंशावळीच्या बुलकडं आपल्या गायी नेऊन ब्रिडिंग करणं ही अतिशय महत्त्वाची बाब आहे.
हम्म. बर.
आणि पुढं भविष्यात आपण जर नवीन पिढी तयार करायची असेल दुधाच्या वंशावळीतली तर खिलार बुल माझ्याकडे जे आहेत, तीन बुल माझ्याकडचे दुधाच्या वंशावळीतले आहेत, त्याच्याकडे गाई वेतन केल्या तर ते होणारी पैदास पाच लिटरची होणार आहे.
नवीन पिढी. हां हां. पाच लिटरची होणार. तर अशी सगळी खिलार गाय तुमचं नियोजन आहे.
खिलार हो, सेंद्रिय शेती हो.
सेंद्रिय शेतीकडे कल जास्त झाला पाहिजे.
आणि भविष्यात आपल्या सोलापुरी जी कस कोसा खिलार असू द्या, काजळी खिलार असू द्या, त्या गायीशीला जयमानांकन मिळावं ही एक शासनाकडे माझी विनंती आहे.
काजळी खिलार असू दे. हां. विनंती आहे. हां. तर मित्रांनो, तुम्हाला सेंद्रिय शेतीची माहिती कशी वाटली तेवढं कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.